नमस्कार. नेहमी नेहमी एकाच प्रकारचं वरण खाऊन कंटाळा आला आहे ना? तर अशा वेळेस अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी चमचमीत आणि झणझणीत आमटी नक्की करा. रेसिपी अगदी साधी सोपी आणि तेवढी चवीला अप्रतिम अशी लागते. वाफाळता भात आणि त्यावरती अशा प्रकारची तुरीच्या डाळीची आमटी असली की तर बेतच एक नंबर. तर कधी पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल ना, तर अशा वेळेस ही आमटी नक्कीच करू शकता. इतकी ही पटकन अशी होते. तर सर्वात प्रथम मी आमटी करण्यासाठी अर्धा वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन अर्धा तास छान भिजवून घेतलेली होती. आता ही डाळ भिजवून घेतल्यामुळे डाळ छान मऊसर अशी शिजली जाते आणि त्याचबरोबर डाळ लगेच शिजते. आता डाळ शिजवत असताना त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा तेल घालून घेऊयात. हळद आणि हिंगामुळे डाळीला टेस्ट खूप सुंदर अशी येते आणि तेलामुळे डाळ ही पटकन शिजली जाते. आता पातेल्यावरती झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊयात. तुम्हाला 3 शिट्ट्याऐवजी एखादी कमी किंवा जास्त शिट्टी लागू शकते. मऊसर अशी डाळ शिजल्यानंतर ती मिक्सरच्या साहाय्याने घोटून घेऊयात. तुमच्याकडे मिक्सर नसेल ना, तर तुम्ही ह्या ठिकाणी रवीचा वापर केला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी डाळ छान घोटून झाल्यानंतर लगेच आपण आमटी तयार करायला घेऊयात. तर आमटी करण्यासाठी मी कढईमध्ये 1 पळी छोटी तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा राई टाकूयात, पाव चमचा जिरे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण, साधारणपणे 5 ते 6 मी ठेचलेला लसूण घातलेला आहे. 2 हिरव्या मिरचीचे लांब सडक केलेले तुकडे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालून आता हलकीशी ही फोडणी परतून घेऊयात. फोडणी छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील छानपैकी परतून घेऊयात. आता कांदा हलकासा लालसर झाला की त्यामध्ये एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तो देखील छान मऊसर होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. टोमॅटो छान मऊसर होण्यासाठी कढईवरती झाकण ठेवून घेऊयात. गॅसची आच कुठेही न वाढवता मध्यमच ठेवावी. तर ह्या ठिकाणी पहा, टोमॅटो देखील छानपैकी मऊसर झालेला आहे.
4 ते 5 लोकांना पुरेल इतकी मी आज आमटी करणार आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला घातल्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे गोडा मसाला अजिबात स्किप करू नका. पाव चमचा हिंग, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस घालून हलकेसे 1 ते 2 मिनटं परतून घेऊयात. मसाला टाकून हलकेसे परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण जी सुरुवातीला घोटून घेतलेली डाळ होती ना ती घालून घेऊयात. सुरुवातीला डाळ भिजवून आणि त्यामध्ये शिजवताना तेल घातल्यामुळे छान मऊसर अशी डाळ शिजली जाते. आता डाळ कितपत पातळ हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी ओतावे. तर ह्या ठिकाणी साधारणपणे मी अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. आमटीला छान आंबटपणा येण्यासाठी एक आमसूल घालून घेतलेले आहे. आता मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनटं छानपैकी आमटी आपण शिजवून घेऊयात. वाफाळता भात आणि त्यासोबत अशा प्रकारे चटपटीत आमटी मिळाली ना तर काय बेतच निराळा. हलकीशी आमटी गोडसर हवी असेल ना तर ह्या स्टेपला एक गुळाचा खडा टाकला तरीही चालेल. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छानपैकी आमटी आपण शिजवून घेऊयात. मला ही आमटी हलकीशी तिखटच आवडते म्हणून मी त्यामध्ये गुळाचा खडा घातलेला नाही. तर अशा प्रकारे वाफाळत्या भाताबरोबर ही झटपट अशी आमटी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया एखाद्या अशा साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. हा आमटीचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.